आजपर्यंत जे आमदार झाले ते जनता दलाच्या पाठिंब्यावर निवडून आले. आम्ही निवडून आणायचं आणि त्यांनी सत्ता उपभोगायची आणि जनता दलाला वाऱ्यावर सोडायचं हे आत्तापर्यंत असंच चाललंय. त्यामुळे आता जनता दलाला गृहीत धरून चालणार नाही. मुजोर झालेल्या नेत्यांच्या विरोधात आमची लढाई आहे, म्हणूनच विधानसभा निवडणूक लढवणार आणि जिंकणार असं माजी नगराध्यक्षा स्वाती कोरी यांनी सांगितलं. गडहिंग्लज इथं झालेल्या जनता दलाच्या निर्धार मेळाव्यात त्या बोलत होत्या. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भूमिका ठरवण्यासाठी जनता दलाचा निर्धार मेळावा गडहिंग्लज इथं संपन्न झाला. या निर्धार मेळाव्यात माजी नगराध्यक्षा स्वाती कोरी यांनी कागल मतदारसंघातून विधानसभा लढवावी अशी मागणी जनता दलाच्या कार्यकर्त्यांनी केली. जनता दलाचे जिल्हाध्यक्ष वसंतदादा पाटील, अकबर मुल्ला, सागर पाटील, स्नेहल शिंदे, शैलेश पाटील, जे बी बारदेसकर यांनी आपल्या भाषणात स्वाती कोरी यांनी विधानसभेत निवडणूक लढवावी अशी भूमिका मांडली. गेल्या निवडणुकीत महाविकास आघाडीला जनता दलानं मदत करत विजयात मोलाची भूमिका बजावली आहे. त्यामुळं कागल, चंदगड आणि राधानगरी भुदरगड मतदारसंघात जनता दलाचे उमेदवार उभे करणार असल्याचं युवा जिल्हाध्यक्ष शरद पडळकर यांनी सांगितलं. सत्ता उपभोगली आणि सत्ता आली की जनता दलाचा विसर पडतो. एक झेंडा एक विचार घेऊन स्वर्गीय श्रीपतराव शिंदे यांनी राजकारणातून समाजकारण केलंय. तीन तालुक्यात जनता दलाची प्रचंड ताकद आहे. ही ताकद दाखवण्याची वेळ आली आहे असं माजी उपनगराध्यक्ष महेश उर्फ बंटी कोरी यांनी सांगितलं. श्रीपतराव शिंदे यांचे विचार घेऊन जायचं असेल तर कागल मतदारसंघातून गडहिंग्लजचा एक आश्वासक चेहरा असणाऱ्या स्वाती कोरी यांनी ताकदीनं निवडणूक लढवली पाहिजे असं तालुका अध्यक्ष बाळेश नाईक यांनी नमूद केलं. केंद्र आणि राज्य सरकारनं शेतकऱ्यांचं नुकसान केलंय. बेरोजगारी वाढत आहे, महिला सुरक्षित नाहीत, बदलापूरसारख्या घटना सातत्यानं घडत आहेत. सगळेजण स्वार्थाचं राजकारण करतायत. या विरोधात स्वाभिमानानं लढायचं आहे. आम्ही निवडणूक लढवायला तयार आहोत असं स्वाती कोरी यांनी स्पष्ट केलं. शरद पवार यांना दैवत मानणाऱ्या नामदार हसन मुश्रीफ यांनी ईडीची धाड पडणार म्हटल्यावर शरद पवारांची साथ सोडली. जनताच आता त्यांना उत्तर देईल असं स्वाती कोरी यांनी बोलून दाखवलं. यावेळी नितीन देसाई, संजय देसाई, नाज खलिफा, वीना पोद्दार, सुनीता पाटील यांच्यासह जनता दलाचे कार्यकर्ते उपस्थित होते.